Gracias. तू कुठून आलास महाराष्ट्रात सावंतवाडी सावंतवाडी म्हणजे तू या बाबा पोकेचा नातू काहीतरी पाच आहे ना, पाचा ना? हो, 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 हो. आ, किती वर्ष झाले तू या क्षेत्रात आहे आता वर्ष चौथा काय करतो तू गणपतीच्या मूर्तीला काय काय करतो हो, लावणं आणि मूर्ती तयार करण्याचं काम झालं हो चालू आहे तू एक मूर्ती करायला तुला किती वेळ लागेल पूर्ण मूर्ती हाताने हाताने करायला सगळं इथं थोडी थोडी जमते पण आता एवढं प्रॉपर जमत नाही जमत नाही तरी किती वेळ देतो या माती मातीत हात घालायला माती आता फिनिशिंग मला करायला एक गणपती एक तास एक तास लागतो तरी दिवसाला किती वेळ या क्षेत्रात दिवसाला पूर्ण म्हणजे मी आता मामासोबत रातपर्यंत रात्रीपर्यंत अकरा वाजेपर्यंत करतो मी टाइम देतो मी ओके आणि मग आणि काय करतो मी आता कोर्स केलाय काम कर कामाला पण आता जातो कसला कामाला हॉटेल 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 ओके येस थँक्यू नाव घेतो दुसरं आहे युवराज कोके तुके। हा तू केन्ना पासून करता आहे मूर्तीओ हा फिनिशिंग करता सात वर्ष आहे सात वर्ष आहे तुला कशी आवड झाली फिनिशिंग करपाची असे आम्ही असे पळोवपाक बी गणपती पळोवपाक येतात पैन्नाचन असे बारीक बारीक काम करू मऊसे कसे शिकला आणि पहिले कीते करत आलो पहिले कॉलेज करी कॉलेज जाले कंपनी आणि आता मुखार किते करपाचा विचार झालाय आता जॉब शोधता आणि हे काम करता कोण कोण जॉब गवर्नमेंटचं आहे काय मूर्ती केल्या सुद्धा करिअर घडवू शकता ना तू जो विचार आ

खय खय काम केलत वे सगळं पेली आमची वरचा वडा झाली लंदा परत आता मग मी बाबी बाबी कोटे वडा आले आता इकडे इथे इकडे आता काय करतो तू सध्या ते आता माझे काम आहे गणपतीला करा फिनिश करायचं फिनिश करपाचे हं आणि कसंले आवड अस तुका मागील फीचर आकडे करपाचे हात मागीर नंतर पडलो झालं उपरांत या कलेन रमतो लो का आणि किती तरी वेगळे नाव किती तू काय करतो डोकी हां तयार करतो फार किती वर्ष झाली करतात इथे दोन वर्ष झाले आहे काम करतो हां दोन वर्ष नंतर मी वर्षभर फायबरचं काम करतो फायबर फायबर हा मी तरच साचा

ह्या क्षेत्रांत कितें करियर घडोवंक शकता म्हणजे सगळें वेवस्थीत जावंक शकता तुका कितें दिसता अनुभवान आतां सद्या बाजारांत पळय ते प्लास्टर ऑफ पॅरीस ह्यो मुर्त्यो येतात त्यामुळे हाचेर परिणाम जाता तुका कितें दिसता बंद जावंक जाय न्हू कितें करचें पडटलें बंद जावपाक जाय लोकांनीच पुजाप ना ते प्लास्टर ऑफ पॅरीसचे मातयेचेच पुराप थँक्यू तू कित शिकता रे पहिली शिकता वयता ख शाळेन विद्याप्रसारक प्री प्रायमरी स्कूल पासून ते मदत करता तू पप्पांक मुर्ती कर काय मूर्ती करता तू पण तू कॉलेजीन गेल्लो मरे संत नाथ आंबे थंसर तुन एक मूर्ती त्या कॉलेजीच्या भुरग्यांक दाखयली न्हू तुका आवड असा वडील ताताकडे किती जातलो हां मुर्तिकार जातलो येस थँक्यू ही एक जुनी गणपतीची चित्रशाळा बाबा पोके म्हणून फेमस गणपतींची चित्रशाळा आणि चिकण मातीचे मुर्तो म्हाका आता शेकड्यांनी दिसता तुम्ही ह्या क्षेत्रात केनापासून आल्यात मात पण आम्ही लहानपणापासूनच असा त्यांना आमचो आजो बाबा पोके आमचा बाबा तुकाराम त्यांना हे गणपती तयार करीत त्या टायमापासून आम्ही त्यांच्या बरोबरच असले थंसनच सुरवात झाली आमची आणि जवळजवळ आता माझ्या जबाबदारीन तर आता वीस एक वर्ष झाली की हे गणपतीचे काम करतात आता आम्ही पळतात तुमच्याकडे भुरगे म्हणजे विद्यार्थी कॉलेज कुमार हे गणपती करता ते केनापासून येतात भरगे आता थोडे नवीन आता थोडे झाले एक वर्षात भेटा आणि ह्या वर्षात आमचे डिपार्टमेंट हेक्राफ्ट टेक्सटाईल एन पॉय त्यांच्यानी स्पेशल भूग्यांखात ट्रेनिंग घेऊन त्यांच्यांनी आम्हाला एक वर्कशॉप दिला प्लस जे आम्ही गणपती कामाबरोबरच भरग्यांक म्हणजे नवीन भरगे तयार जावपाक जाय जरवून भुग्यांक फुडे हाडले आणि त्यांचा आम्हाला डिपार्टमेंटचा सपोर्ट मेळो या फावटी या कलेच्या माध्यमात तुम्ही पोर्तुगालात पावल्यात विदेशात आमची कला पावली थैलो अनुभव किती आणि तुम्ही केन्ना गेले ते पोर्तुगाला पोर्तुगाला वंक म्हणजे आताच आम्ही एक मार्च महिन्यात त्यांना आमची विजीट झाली पोर्तुगाला लिस्बन पोर्तुगाला ते वचपास म्हणजे माझे गोयंतन खूप थं एबिशनं प्रदर्शन असले म्हणजे खूप थं भाग घेतला एक्झिबिशनं माझे लाईव डेमॉन्स्ट्रेशन पॉटरी ते सगळे काम पण माझे थंसी निवड केली जी आमचे डिपार्टमेंट आर्ट एंड कल्चर आणि गोवा हँडिक्राफ्ट टेक्स्टाल अँड हे दोन डिपार्टमेंटासून माझी निवड झाली की मग आता धाडपाचो लिस्बन बंद परतवाला म्हणून खुपशा एक्झिबिशन अनुभव असलो म्हणून त्यांच्यानी माझी गोयांसून निवड केली आता तुमच्याकडे आम्ही पळयता खुबशे मातयेचे गणपती असा तुमच्याकडे काही गणेश भक्त मूर्ती जाय किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची मुर्ती जशी डिमांड करतात थोडे करतात पण आम्ही चढ करून मातेचेच काम धरलं चालू म्हणजे किती असा की मातयेन कसे असा की जी येणारी पिढी असा ती मातेन जे करतात फुडल्या पिढेक कळव जाय की मातयेन कशी घडयता म्हणून ही मातयेचीच मूर्ती करप आणि जे गणेश भक्त सुद्धा येतात आम्ही पटवून सांगता की मातयेची मूर्ती किती जाय एखाद्या लहान असे आम्ही प्रत्येक गणेश भक्त सांगता आता तुमचे बाबा पोके पळे ते गणेश मूर्तीकार आशिले सांप्रदायिक मागी तुमचे बाबा ह्या क्षेत्रात आले त्यांनी कला सांप्रदय मागीर तुम्ही तुमची ही तिसरी पिढी तुम्ही कले क्षेत्रात येल्यात ही पिढी कला चलतात आणि आता पळतात तुमचं पिक्यान सुद्धा ह्या क्षेत्रात आहात पासून आवड जर जे आम्ही सुद्धा सुरवात केली की कोणी येऊन बस हात धरून असे असा जे ते काम करीत आम्ही फॉलो केले की ते कसे करतात कसे हे असतं काम कसे जे काम नजरे नजरे आसता, ते नजरे समोर ते शिकत राहतात भरगी म्हणजे आता ते कसे आह की आम्ही हंगाल काम करतात की तो पळता की कसे काम करतात आता एक मोल्ड कसं प्रेस करा माती कशी सगळे त्याच्या नजरेसमोर असा म्हणून हे काम कसेच शिका आणि हाय सुद्धा अशेच काम शिकल्यात याच्याकून पुढे शिकवून आणि अनुभव घेऊन जे मोठे गणपती कसे तयार करतात सार्वजनिक गणपती कसे तयार करा एक, एक थोडे थोडं ते मुंबई थंयसर शिक्षण घेतले मुंबई कोणाकडे घेतले तुम्ही मुंबई एक प्रसिद्ध आमचं एक सतीश मूर्तिकार मूर्तीकार प्रसिद्ध मूर्तिकार त्याच्याकडे शिक्षणाचे धडे घेतले सर कितलो टाइम दिला तुम्ही जवळजवळ एक जोर दोन वर्ष वाचून त्यांच्याकडे हे केले ते सर मार्गदर्शन त्यांचे घेतले आता हे चित्र तरी किती वर्ष असतील अंदाज अंदाज तर असे म्हटलं की दीडशे वर्ष तर क्रॉस झाली ते आमच्या चित्रशाळेत किंवा आमच्या आजाच्या मामाकडून सुरुवात झाली आजाचा मामा आमच्या म्हणजे आता ही बोन गेल्या चौथी पिढी असा आमची आता आम्ही पळतात तुम्ही गणेश मूर्त्याबरोबर बरोबर सगळीकडे स्वामी विवेकानंद म्हणा नका की ते वेगवेगळे पुतळे तयार करतात आणि सरकारकडल्यान तुमका जाय तसे सहकार्य मिळता काय खतरी कमी पडत मेळटा आता खुपशे मागणे असतात गणपती सोपल्या थोड्यांचे काम किती पण आम्ही कामाची सुरुवात तर आम्ही गणपतीकडसूनच केल्या म्हणजे गणपतीच्या आशीर्वादानच पुढे सगळे आणि एक काम करीत राहत कसले कसले मूर्ती तयार करीत राहत असंच एक मन हे असं की आता पोक गेल्या जे आमचे प्रेझेंटेशन हा काम आहा की खूप ते मूर्ती घातले ते काम पण असे काम खुपशे गरमेंटाचे येतात आणि त्यांचा खूपसो टुरीजम डिपार्टमेंट हा आमचे जे हेक्राफ्ट त्यांचा खूप सपोर्ट मेळटा त्यांचे ऑर्डर्स असतात खुपशे आम्हाला आता ही मूर्ती करप किंवा मूर्ती कशी हे सर्वसामान्यांक सर्वसामान्यां कॉलेजीन वत्रा स्कुलाच्या भुरग्यांकूय शिकयता आणि तुम्ही एकदा कोलवाळे जेलिनू आमचे जे गुन्हेगार म्हणया त्यांच्या तरी गुन्हेने अडकले तेंकाय तुम्ही मूर्ती शिकताली तो अनुभव किती आशिल् तुमका तो सुद्धा की सगळ्याने पहिले आमच्या डिपार्टमेंटा गरज कळले की सेंट्रल जेलिन एक ट्रेनर जाय काम असले पॉट्री जे कुमारी कला ती जाय शिकोवली ते एक हाय चार महिने त्यांना शिक्षण दिलं म्हणजे डिपार्टमेंटात माझे सिलेक्शन केले की तूच हे दाखवू शकता सेंट्रल जेलीत तूच वच आणि एक चार महिने त्यांनी ती पॉटरी ट्रेनिंग दिली सर म्हणजे कुंभारी कला ही कशी करतात चाकार कसे मडके तयार करतात त्याच्या उपरांत पावस असं विषय आला की खरी त्यांना गणपतीची कला माझाच प्रस्ताव की असं गणपती शिकव्या सर आता मातीचे गणपती पोक गेल्या खूपशे गोयभर मागणे असतात खरी कमी पडतात मातीचे गणपती म्हणून त्यां प्रश्न आला की एक आम्ही काहीतरी त्यांना मूर्ती चालू करूया म्हणजे त्याच्या आम्ही सगळी माती हे ती अरेंजमेंट केली आणि मूर्ती सुद्धा तयार केले भरपूर मूर्ती शंभर आणि वर्षात शंभर असे त्यांच्या पहिल्याच फावटी मूर्ती तयार करून असे आमच्या हँडीक्राफ्ट डिपार्टमेंट खूप असे दिले त्यांचे आता तुम्ही घरगुती मूर्त्या बरोबर सार्वजनिक मूर्तीही करतात सध्या जी मूर्ती तुम्ही हे करता पळे फिनिशिंग ती मूर्ती सार्वजनिक काय घरगुती ना जातलेचे ही वायंगणकर त्यांच्या मूर्ती कोरगाव सार्वजनिकची मूर्ती मोपा पोलीस स्टेशन आणि अशे घरगुती खूप मोठे मूर्ती असा वाढत ह्या मूर्ती व्यतिरिक्त आणि काय करतात आता हे मूर्तीचे काम दोन तीन महिनेच करतात त्याच्या उपरांत जे सिमेंट सिमेंटचे स्टेच्यू जर हे कामात असतात खुपशे गोयम मागडे असतात खूप ते आम्ही मूर्ते करप चालू असं आमचे कोण कोण तुम्हाला आता मदत करता हे तर आमचे भगे असतात सगळे या कामात त्यांना गरज असता थं तरी तरी ते कामांटाम ही येऊन विजिट देतात की काय गरज असता कामांना हेल्प किती जाय ते हेल्प करतात प्लस आणि दोग तीग जण भरगे असतात रेग्युलर सगळे मिळून आम्ही हे काम करतात नवीन पिढी समाज ह्या क्षेत्रात आली त्यांचे करियर घडवू शकता तुमचे म्हणणे घडवू शकता सगळ्यात पहिली कशी की हे कलेची आवड जोपर्यंत आवड ना तोपर्यंत हे काम करू शकना आता हे भुरग्यांक सुद्धा हे फोर्सफुली कोणाला हाडूक ना यो तू बस हंगा कर जे त्यांना आवड आहात म्हणून ते हंगा शाळेन येले त्यांचे पेरंट्स घेऊन हंगाले की आपल्या चेड्या आपले मार्गदर्शन कर तुझ्याकडे बरे मिळतं असे हे अशे करून त्यांचा अंगं राढले आणि हे सुद्धा पुर्गे बरे शिकतात आता मकाय दिसता खूप उमेद जाता की यांच्याने पुढे काहीतरी एक आम्ही जसे पुढे झाल्यात ते पुढे काहीतरी पुढे सरंगु जाय एक बरे कलाकार जाऊन जाय असेच आमच्या मनात दिसता यस ओके थँक्यू हो كده अभिनय तू केन पसंत करता मूर्तीओ मकाय जायला 9 टन असतं आता तू पूर्ण वेळ या चित्रशाळेक देता सकाळ ये आठवणी ते नो

आता दुसरे दिवस पासून POP कोण पुसत त्यांचे नाही पोवून जाईल बरोबर गणपती आमचे विघ्न भरते स्वतः विघ्न झाले हाय आमचे आमच्या तिकडे विघ्न आहे आपल्या पाया पण दुसरे दिवस पासून पैसे झाले तो स्वतः करेक्ट पण थँक्यू नमस्कार आम्ही आसात मुरजे पोकेवाडा आमचे उमाकांत पोके यांच्या गणपतीच्या चित्रशाळेत आणि ह्या चित्रशाळेत वट्ट दीडशी वर्षा झाल्यात आणि ह्या चित्रशाळे सुरुवातीक आमचे बाबा पोके जे जाणकार आशिल्ले गावात ते भरपूर मान आशिल्लो ते सांप्रदय नाशिल्ले आणि प्रत्येक सांप्रदयाचा जो धर्म असा ते विचार असा ते लोकांपर्यंत पोपचे ते काम करताले नवीन कलाकारांना ते काम करताले आमचे जे विजी शेडगावकर जे बुवा असतात कीर्तनकार बुवा कीर्तनकार बुवा खातीर बाबा पोके हांचो मोलाचं वाटो असा त्यांचे खातिरूच विजी बुवा शिरगावकर हे कीर्तनकार झाल्यात असे आमका कळलं आणि बाबा पुके उपरांत त्यांचे चले असले चल्या उपरांत त्यांचे नातू नातू उपरांत पंटू ह्या चित्रशाळेत आम्ही पळयतात वेगवेगळे गणपतीचे मूर्ती तयार करतात आणि नवीन भुरग्यांक शिकोवचे कामही आज उमाकांत पोखे करतात उमाकांत पोखे ही आमच्या गणपतीचे चित्र शाळे बरोबरच आमची ही कला असा पारंपरिक कला ती कला साता समुद्रा पलीकडे व्हापचे यत्न केला सरकारच्या माध्यमातल्या ते पोर्तुगाला जाऊन आले आणि थंयसर गणपतींचे मूर्ती कसे तयार करत आमची पारंपरिक कला कशी टिकवून दोघात आमची संस्कृती असा त्या संस्कृतीचे दर्शन ती विदेशात थंयसर दाखलेले असा हे चित्र आम्ही पळयता उमाकांत पोके हो एक युवक ह्या मूर्तीच्या कलेत स्वतः पूर्णपणे रमून घेतलेल्या आसात मुंबई कर ही एका गुरुजी कडल्यान ती कडल्यान शिक्षण घेतले त्या उपरात ही चित्रशाळा आमची पारंपारिक पूर्वजांची ती टिकोवन दवरली फक्त ते गणपती करपा खातीर मर्यादित रावले ना ती वेगवेगळे स्टॅच्यू केले आणि वर्षाचे तीनशे पासष्ट दीस जर आम्ही पळले ह्या चित्रशाळे आले तर ती ह्या चित्रशाळे वेगवेगळे स्टॅच्यू आमका दिसतात ते पुराय काम करतात काम करत बरोबरच ते हायस्कुलान वयतात कॉलेजींनी वयतात आणि नवीन भुरग्यांक दी ही कला तांचो बऱ्या बऱ्यापैकी यत्न असतात आणि आम्ही पळतात आणि वेगवेगळ्या माध्यमातल्या आपली कला कशी सादर केल्या सरकारही ताचो वेगवेगळ्या माध्यमातून दखल घेतात त्यांचा भोवमान करतात आणि आज जर आम्ही पळले सगळीकडे आता प्लास्टर ऑफ पॅरिसचे मुर्तात प्लास्टर ऑफ पॅरिस मुर्त्यवात त्या कारणीभूत कोण असता सरकार नसता किंवा ते जापसालदार असतात गणेश भक्त कारण गणेश भक्तांना हलक्य आणि जाय वडले मुर्त्यसतात आजकाल रस्ते व्यवस्थित नूर्तो जड वरतो जाल्यार अडचणी येतात पहिलीचे लोक जे जा आशिल्ले जाणकार ते माथ्यान दोन दोन किलोमीटर माथ्यानीच गणपती वरताले त्यांना खंच गाडयो हो नसले की अस एखादी खटारी गाडी त्या खटारी गाडीतल्यान असे मुर्ते वरताले पण हो आज सगळे व्हडले वडले एकटो स्वतः येतात आणि एक मूर्ती घेऊन वत्रात ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे मूर्ती हलके असतात आणि आज आज आम्ही जर बाजारात पळले त्या बाजारात ते मूर्तीकार मूर्ती विकनात त्याची ती कला थंय दिसून येणार तो बाजारातली एक प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती हा आणि करतात ते आम्ही कित्याक म्हणून मुर्तीकार म्हणपाचे आणि अशा मूर्तीकारांनी जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे मूर्ती विकतात ती खरे म्हटल्या ते हस्तकला महामंडळाकडल्यानं जे अनुदान असतं ते अनुदान तरी घेवपाक जाय किंवा माती मळून करपा खातीर जी यंत्रां मिळतात ताचोय ता लाभ घेवपाक जायना जे खरे मातयेन काम करतात त्या मातयेकारांक ती मशिनां दिवपाची गरज आसता तांकां अनुदान दोनशे का मुर्ते फाटल्यान पाचशे रुपये अनुदान दिले तर ती मुर्तिकार आज एखादे शंभर मूर्ती करतात फुडल्या वर्षात ते दोनशे मूर्ती करपाची त्यांची क्षमता असा आजकाल सगळीकडे माती मिळतली भविष्यात हाचोय विचार असा त्या खातीर सध्या शांडू माती जी बाजारात उपलब्ध असा ती माती भविष्यात जर त्या मातीपासून मुर्त केले तर ती माती महागाय किंवा वाढची ना नू रेड वाढचो ना नो नियंत्रण खरतरी सरकारान दवरचे आणि खातीर जर सरकारान एखादे अनुदान दिले तर नवीन कलाकार घडव शकतात आणि नवीन मूर्तीकारही शकतात आम्ही उमाकांत पोके आणि त्यांच्या कुटुंबियाकडे पळले जे त्यांच्याने अनेक कलाकार घडलेले असा हा जे विद्यार्थी असतात कॉलेज कुमार येतात स्वतः मूर्त्य कसे कशे तयार करप जे काम करता आपल्या कामाबरोबरच ते या कलेच्या माध्यमातून येऊन आपली कला फुडे वरपचे काम करत असा असे ह्या माध्यमातल्या चित्र दिसून येतात उमकांत पोके ही जे नवीन कलाकार घडले ते आमची पारंपारिक कला ह्या मुखारय फुडे उरतलो सो आमका ह्या माध्यमातल्या विश्वास दिसता